माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपुरामध्ये रात्री दहीहंडीचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. या दरम्यान कर्कश डॉल्बीच्या आवाजाने एक व्यक्ती चक्कर येऊन पडला. पोलिसांनी आणि नागरिकांनी तात्काळ त्याला रुग्णवाहिकेतून उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान त्या व्यक्तीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. पंढरपुरात राजकीय नेत्यांच्या दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात झाला. या उत्सवादरम्यान एकाचा मृत्यू झाला तरी डॉल्बीचा आवाज कमी झाला नाही किंवा डॉल्बीच्या गाण्यावर नाचणाऱ्या लोकांचा उत्साह देखील कमी झाल्याचे न दिसून आले. दहीहंडीनिमित्त कार्यक्रमाचे आवाज लावून डॉल्बी आवाज लावून दोन्ही कार्यक्रमस्थळी पंढरपुरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने उत्सव साजरे करण्यासाठी सुरुवात केली. तेथे नागरिकांची प्रचंड गर्दी झाली होती. एका मंचावर महिलांचे नृत्य देखील सुरू होते. दोन्ही राजकीय नेत्यांच्या कार्यकर्त्यांतून डॉल्बीचा मोठ्या प्रमाणात आवाज करण्यात आला होता. आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आलेल्या एका अनोळखी व्यक्तीला अचानक त्रास होऊ लागला. ती व्यक्ती जमिनीवर कोसळली. ही घटना समजताच तात्काळ त्या ठिकाणी पोलिसांनी धाव घेतली, रुग्णवाहिका बोलवली आणि त्या व्यक्तीला उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी पाठवण्यात आले. मात्र तिथे त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली तरी देखील दोन्ही ठिकाणी डॉल्बीचा आवाज बंद करण्यात आला नाही. तसेच अचानक हा व्यक्ती जमिनीवर पडल्याने त्यावेळी त्याच्या नाकातून व कानातून रक्त वाहिले. त्या उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. त्या संबंधित व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.